रात्रीच्या जेवणात झटपट बनणारा पदार्थ म्हणजे वरण चकोल्या. त्या बनवण्यासाठी एका बाउलमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन त्यात चवीनुसार मीठ, हळद, ओवा, गगनगिरी तूप आणि पाणी टाकून एकसारखा गोळा मळून घेऊयात. दुसऱ्या बाउलमध्ये मुगडाळ आणि तूरडाळ घेऊन पाण्यात नीट धुवून घेऊयात. धुतलेल्या डाळी कुकरमध्ये टाकून त्यात जिरे, आलं, लसूण, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, हळद, थोडासा गूळ, टोमॅटो आणि गगनगिरी तूप टाकून सगळं मिक्स करूयात. कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. दरम्यान मळलेल्या पिठाचा गोळा घेऊन त्याच्या चपात्या लाटून त्याला लांबट चौकोनी आकारात कापून घेऊयात. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे, लसूण, हिंग, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून फोडणी देऊयात. त्यात हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून परतून घेऊयात. शिजवलेली डाळ त्यात घालून नीट मिक्स करून घेऊ. मग त्यात गरजेप्रमाणे पाणी आणि पाण्यात भिजवलेले थोडेसे कोकम टाकूयात. शेवटी कापलेले पिठाचे तुकडे त्यात सोडून पाच ते दहा मिनिटं उकळून घेऊयात. वरून थोडं गगनगिरी तूप आणि कोथिंबीर टाकून गरमागरम सर्व करूयात.